जवळ या, जवळ या. हा, थोडा या. हा, ते आज आज तेरा सप्टेंबर, आजच्या दिवशी जगातल्या देशांनी, फक्त एका देशाने नाही, या जगामध्ये जेवढे देश आहेत त्या सगळ्या देशांनी मिळून आज आदिवासी आदिवासींना काही अधिकार दिले, काही अधिकारांची घोषणा केली का प्रत्येक जगाच्या पाठीवरच्या प्रत्येक देशातील आदिवासींना एवढे एवढे अधिकार आहेत. आणि त्या अधिकारामध्ये एक मोठा अधिकार हा आहे की रोजगाराचा अधिकार, काम सन्मानाने काम मिळवण्याचा अधिकार. आज आपण या ऑफिसवर अशासाठी जात आहोत हे तुम्हाला माहित असलं पाहिजे म्हणून मी सांगत आहे की आज आपण अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर अशासाठी जात आहोत की दोन हजार चौदा सालापासून <clears throat> महाराष्ट्राच्या राज्यपालांनी मला वाटतं तीनदा हे काढलं, तीनदा अधिसूचना काढली. आणि बघा, आदिवासींसाठी कायदे हे राज्यपाल ठरवतो, आदिवासींचा अधिकार राज्यपालांकडे आहे. संसद सुद्धा आदिवासींच्या अधिकारांना डायरेक्ट हात लावत नाही. राज्यपाल, राष्ट्रपती हे आदिवासींचे कायदे पास करणारे ही आहे. तर त्या राज्यपालांनी आदेश काढला तीनदा, पहिली काहीतरी अकरा पद होती, मग सतरा केली, आता वीसच्या आसपास गेले का काय, हा एवढी पद म्हणजे वेगवेगळ्या नोकऱ्या आपल्यासाठी रिझर्व केल्या की अगदी आश्रमशाळेमध्ये आश्रमशाळेमध्ये स्वयंपाकी स्वयंपाकाला शिक्षण किती लागतं? स्वयंपाक चौथी पास.
चौथी पास.
म्हणजे आता हे काका आहेत वाजवणारे, यांच्यातला कोणी चौथी पास असेल तर त्याला पण आश्रमशाळा. पण आज परिस्थिती अशी झालेली आहे की सरकार म्हणते की अरे आदिवासींमध्ये चौथी पास पण मिळत नाही, घाटावरून स्वयंपाकी आणतात. हा विचार करा, हे किती हरामखोर सरकार झालेलं आहे. राखवालदार, कामाठी, पाचवी पास, सातवी पास, कितीतरी मुलं पडलेली आहेत, जुनी माणसं आहेत, ते बाहेरून आणतात. राज्यपालांनी हे सांगितलं की नाही, स्थानिक तिथलाच आदिवासी नोकरीवर लावला पाहिजे. आज दोन हजार चौदा ला पहिला जी आर आला, चोवीस दोन हजार चोवीस आला, दहा वर्ष गेली, दहा वर्ष गेली, सरकारने एक पण नोकरी दिली नाही आदिवासींना. आणि आज आदिवासी अधिकार दिवस, जगातले देश सांगतात की आदिवासींना रोजगाराचा अधिकार आहे, कमावून सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. आणि त्याच्यासाठी की ही जी सगळी सतरा पदं आहेत, सतरा नोकऱ्या आहेत, ह्या आदिवासींना मिळाल्या पाहिजे. त्याच्यासाठी आपण आता आपण हे देणार आहोत, निवेदन देणार आहोत. तर आपण सगळेजण असे वाजत त्या तिथेपर्यंत जाऊया, बघूया आजूबाजूला उभं राहायला जागा आहे काय, पाऊस पण येत आहे. हा, तर आपण आता इथून सुरू करूया. हा
हा वाजवा.
पण सत्र्या सत्र्या हा ते ते राहून दे, सत्री घ्या.
चलो, मोठा सत्री घ्या. आदिवासी एकता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, आदिवासी एकता जिंदाबाद.